आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
पुसद तालुक्यातील नवीन 5 ग्रामपंचायतीची स्थापना, नामदार इंद्रनील नाईक यांच्या प्रयत्नांना यश. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यात नाईक साहेबांच्या घराण्यामध्ये जवळपास 75 वर्षापासून एकाच कुटुंबात सत्ता असून या कुटुंबातील वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक हे दोन मुख्यमंत्री झाले असून मनोहरराव नाईक हे देखील मागील सरकारमध्ये महाराष्ट्र शासनात कॅबिनेट मंत्री होते. गेल्या 10 वर्षाचा काळ सोडला तर नाईक कुटुंबाकडे मंत्रिपदाच्या माध्यमातून कायम सत्ता होती. परत देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये नामदार अजित पवार उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादीच्या कोट्यामधून प्रथम इंद्रनील नाईकांना राज्यमंत्री आणि नव्याने गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली. बंजारा समाजात आजही नाईक कुटुंबाचे आदराचे स्थान आहे. स्व वसंतराव नाईक साहेबांनी सर्व समाजासोबत प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे बंजारा समाजासोबतच सर्वांसाठी अनेक विकासाची कामे केली आहेत. स्व वसंतराव नाईक यांच्याच पावलावर पाऊल देऊन नामदार इंद्रनील नाईक, राज्यमंत्री, महाराष्ट्र शासन यांची वाटचाल सुरू आहे. पुसद तालुक्यामध्ये पूर्वी 120 ग्रामपंचायती होत्या. मंत्री इंद्रनील नाईक यांच्या प्रयत्नाने पुसद तालुक्यात नवीन 5 ग्रामपंचायतीची निर्मिती झाली असून ग्रामविकास विभाग, बांधकाम भवन, 25, मर्जबान पथ, फोर्ट, मुंबई 400001. दि. 31 ऑक्टोबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने याबाबतची अधिसूचना जारी केली आहे. दि. 31/10/2025 पासून ह्या गावांना स्वतंत्र महसुली दर्जा देण्यात आला असून त्या नवीन ग्रामपंचायती पुढीलप्रमाणे आहेत. 1. पारवाबुया ग्रामपंचायतीचे विभाजन होऊन पारवा खुर्द नवीन ग्रामपंचायतीची स्थापना झाली आहे. लोहाचे या ग्रामपंचायतीचे विभाजन होऊन लोहारा खुर्द नवीन ग्रामपंचायतीची स्थापना झाली आहे. मोहा ई या ग्रामपंचायतीचे विभाजन होऊन नंदीपूर, रामनगर, शिवनगर अशा नवीन ग्रामपंचायतीची स्थापना झाली आहे. यामुळे स्थानिक नागरिकांनी प्रतिनिधित्व करून विकास कामांची संधी मिळाल्याने या गावकऱ्यांनी नाईक इंद्रनील मंत्री महोदयांचे आभार मानले आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, पुसद, यवतमाळ.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.